पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर सेक्टर पंधरा येथे असलेल्या पनवेल महापालिकेच्या उपरुग्णालयामध्ये एक्स रे मशीन सुरू करावी अशी मागणी भाजपाचे नगरसेवक निलेश बाविस्कर यांनी पनवेल महापालिका प्रशासनाकडे केली आहे.
अ, नमस्कार, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका. अ, एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी महानगरपालिका सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली गठीत झाली आणि गठीत झाल्यानंतर आम आमच्यासारख्या साधारण कार्यकर्त्यांना नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी भेटली आणि मग संधी भेटत असताना आमच्या अ, प्रभागामध्ये आमच्या लोकांना त्याचा बेनिफिट भेटावा म्हणून मी आमच्या सेक्टर पंधरामध्ये नागरिक आरोग्य केंद्र उभारावं आणि लोकांना याची सुविधा भेटावी अशी मागणी केली होती. ही मागणी अ, पूर्तता आली. कोविडच्या महामारीमध्ये या अ, नागरिक आरोग्य केंद्राचं अ, लोकार्पण झालं आणि म- तेव्हा आमच्या प्रभागाच्याच नाही तर खारघरच्या प्रत्येक नागरिकांना लसीकरण असेल, इतर सुविधा या ठिकाणी सुरू झाल्या. हळूहळू यामध्ये प्रगती होत गेली. सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली व आमच्या सन्माननीय सभागृह नेते परेश ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही विविध मागणी केली. आपण बघितलं असेल तर मागे शेड, उन्हामध्ये लोकांना उभं राहण्यासाठी जागा नव्हती, शेडची मागणी केली, ते शेड उभं झालं. त्यानंतर आम्ही आमची इथे मागणी केली होती की इथे विशिष्ट प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर म्हणजे स्पेशलिस्ट डॉक्टर आम्हाला देण्यात यावे. मग डोळ्याचे असतील, स्किनचे असतील, ऑर्थो असतील, अशा सगळ्या मागणी केली, तीही पूर्तता करण्यात आली. या ठिकाणी आम्ही अ, सन्माननीय अ, आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आयुक्त महोदयांना मागणी केली होती की या ठिकाणी आम्हाला सोनोग्राफी मशीन द्यावी. जे प्रेग्नंट वुमेन आहे त्यांना सोनोग्राफी करण्यासाठी मशीन असावी, ती फ्री ऑफ कॉस्ट असावी, ती पण या ठिकाणी उपलब्ध आहे. अ, नंतर अ, जो फिरोज फिजिओथेरपीसाठी या अ, दररोज या ठिकाणी फ्री फिजिओथेरपी केली जाते आणि औषध असेल, मग तुमचं ब्लड टेस्ट असेल, संपूर्ण जेवढेही ब्लड टेस्ट आहे तर नव्वद टक्के ब्लड टेस्ट इथे संपूर्ण केले जातात. तुमचं बी पी असेल, डायबिटीज असेल, त्या लागणाऱ्या गोळ्या असतील आणि त्यासाठी लागणाऱ्या औषधी अ, जे पण असतील, खोकल्यांचे असतील, तापाचे असतील, सगळे फ्री ऑफ कॉस्ट दिले जात आहे. आता आम्ही नवीन अ, सन्माननीय आमदार साहेबांनी नेतृत्वाखाली मागणी केली आहे की या खारघरमध्ये टी बीचे पेशंट दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे आणि टी बीच्या पेशंटसाठी एक्सरे काढणं अति आवश्यक आहे आणि हे एक्सरे काढले जातात पनवेल पालिकाच्या माध्यमातून फ्रीमध्ये, पण ते लांब काढले जातात. मग तिकडे जावा, एक्सरे काढा, मग ते रिपोर्ट आणा. म्हणून आमची विनंती होती की याच पन आमच्या पनवेल महानगरपालिकाच्या नागरिक आरोग्य केंद्रामध्ये एक्सरे मशीन असावी आणि ते नागरिकांसाठी फ्री ऑफ कॉस्ट असावी.
आणि हे मोफत सेवा पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू व्हावी यासाठी मी मागणीपत्र दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे, सन्माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही कोणताही विकास कामाची मागणी करतो, लोक उपयोगी मागणी करतो, लोकांच्या हिताची मागणी करतो, तर सन्माननीय आमदार महोदय असतील या आमचे सभागृह नेते परेश ठाकूर साहेब असतील, हे नक्कीच पूर्ण करायचे काम करत असतात. आणि मला विश्वास आहे, हेही एक्सरे मशीन आमच्या लोकांना फ्री ऑफ कॉस्ट तातडीने लवकरात लवकर भेटेल असा विश्वास व्यक्त करतोय आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.